नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी सेवानिवृत्तीबाबत आताची मोठी बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला जे बाजूला आजचे अपडेट सविस्तरपणे समजून त्याला सुरू करूया. राज्यातील कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर पेन्शन स्वरूपात शासन सेवा केल्याबद्दल आर्थिक मोबदला देण्यात येत असतो. निवृत्ती वेतन निश्चित करताना सेवा कालावधीनुसार निश्चित करण्यात येत असते. यामध्ये कोणत्या सेवा गृहीत धरले जातात व कोणत्या गृहीत धरल्या जात नाही याबाबत सविस्तर माहिती आता आपण पुढील प्रमाणे जाणून घेऊया. निवृत्ती वेतनासाठी गृहीत धरत येणारी सेवा. राज्य शासन सेवेत पूर्ण वेळ वेतन श्रेणीत नेमणूक झालेल्या कर्मचाऱ्याची अस्थायी आणि स्थायी अशा स्वरूपात सेवा ठरत असते. कर्मचाऱ्याच्या सर्व प्रकारच्या कर्तव्य कालावधी आहार्तकारी सेवा म्हणून गणले जाते. यामध्ये पदग्रहण कालावधी व प्रशिक्षणाचा कालावधी व स्थिरस्थ सेवा कालावधी देखील गणला जात असतो. तर असाधारण रजा व इतर सर्व प्रकारच्या रजेचा कालावधी तसेच परिवीक्षाधीन व अस्थायी सेवा कालावधी निवृत्त वेतन सेवा म्हणून ग्राह्य धरल्या जाते. एखादा कर्मचारी हा शासनाच्या नियंत्रक स्थानिक संस्था अथवा केंद्र शासनाच्या सेवेतून कोणत्याही प्रकारचे खंड न पडता राज्य शासन सेवेमध्ये असेल तर त्यांची पूर्वीच्या सेवा काही अटी व वित्त विभागाच्या दिनांक 4/4/1983 रोजीच्या निर्णयानुसार आहार्तकारी सेवा म्हणून ग्राह्य धरण्यात येते. गृहीत न धरली जाणारी सेवा. यामध्ये माहे फेब्रुवारी 2001 नंतर घेण्यात आलेल्या वैद्यकीय कारणाशिवाय घेतली जाणारी बिनपगार रजा ही आहार्तकारी सेवा म्हणून ग्राह्य धरली जात नाही. तसेच निलंबन कालावधीमध्ये निलंबन म्हणून समजण्यात आल्यास तो कालावधी आहार्तकारी सेवा म्हणून ग्राह्य धरला जात नाही. तसेच एखादा कर्मचारी हा 18 वर्ष पूर्ण होण्या अगोदरच सेवेत आल्यास अशा वेळी त्यांच्या 18 वर्ष पूर्ण होण्या अगोदरची सेवा कालावधी म्हणून आहार्तकारी सेवा म्हणून धरली जात नाही. तसेच शिकाऊ उमेदवार म्हणून सेवा हा आहार्तकारी सेवेचा भाग होत नाही. अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी सेवानिवृत्ती संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.